श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे पन्नास, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. जय गजानन. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आकोटात मी राहते, याचा मला अभिमान वाटतो. मी सौ मीनाक्षी रमेश आडे, राहणार आकोट. माझ्या माहेरी मला गजानन महाराज फारसे माहिती नव्हते. इकडे सासरी पण बाकी लोकांना महाराजांविषयी फार वेड नव्हतं, परंतु माझ्या मिस्टरांना मात्र लहानपणापासूनच गजानन महाराज हा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा होता आणि आहे. त्यांच्यामुळेच मलाही महाराजांचं फार वेड आहे. आज माझी दोन्हीही मुलं इंजिनियर असून त्यांनाही अगदी चौथ्याच वर्गात होते तेव्हापासून रोज गजानन बावन्नी म्हणायची सवय आहे. अमरावतीजवळ मोर्शी तालुक्यात एक खेड नावाचं गाव आहे. महाराजांचा प्रकट दिन झाला की साधारण आठ दहा दिवसांनी त्या खेड गावातून गजानन महाराजांची पालखी आकोट मार्गे शेगावला जात असते. रथासारखी सजवलेली पालखी फार सुंदर दिसते. दोन्ही बाजूला हत्तींचा आकार देऊन सजवलेली पालखी, शुभ्र पांढरे कपडे, सोबत भगवे झेंडे, टाळकरी, भजन मंडळी अशी ती मोहक पालखी आकोटातून पुढे निघते. आठ दहा वर्षांपूर्वीची गोष्ट. मी आणि मिस्टर काही खरेदीसाठी रात्री बाहेर पडलो. त्या रात्री माथने ज्वेलर्स आकोट यांच्याकडे पालखीचा मुक्काम होता. मी मिस्टरांना म्हटलं की पालखी आपल्या घरी येऊ शकेल का? मिस्टर म्हणाले, अशक्य नाही पण सोपंही नाही. महाराजांना प्रार्थना करून बघ. मी मनात म्हटलं, महाराज बघा तुमची काय इच्छा येते. आम्ही पुढे निघालो तो त्या लोकांमध्ये माझ्या मावशीचे दीर आम्हाला दिसले. मग काय, अध्यक्षांशी बोलून दुसरे दिवशी सकाळीच पालखी निघताना सहा वाजता पालखी घरी येईल अशी योजना महाराजांनी घडवून आणली. मग महाराजांनी दिलेल्या उत्साहातून रात्री अकरा वाजता दुकानदाराकडून सामानाची जुळवणी करून सकाळी सहा वाजता अडीचशे लोकांसाठी फराळी चिवडा आणि मसाला दूध आम्ही तयार ठेवलं. महाराजांची कृपा अशी की तेथून पुढे दरवर्षी हा क्रमच होऊन बसला आणि महाराजांचं आगमन घरी होऊ लागलं.
दरवर्षीच सर्वांना नाश्ता आणि महाराजांना फेटा व काही वस्त्र असा प्रघात झाला. मात्र नंतर एके वर्षी घरी सासूबाई गेल्यामुळे काही प्रश्न निर्माण होऊन पालखी आमच्याकडे येऊ शकली नाही. म्हणून आम्ही तेव्हा नाश्ता व अन्य सहाय्य म्हणून काही पैसे संयोजकांना दिले. मग ही गोष्ट मागे पडली. पुढील प्रकट दिन आला. एक दिवस पहाटे मला स्वप्न पडलं. स्वप्नात मी पाहिलं महाराज माझ्या समोर बसले आहेत, पण महाराजांच्या डोक्यावर फेटा नाही. मी म्हटलं, महाराज आज डोकं उघडं आहे, फेटा नाही. त्यावर महाराज म्हणतात, हो ना बाई, माझ्याजवळ फेटा नाही. बाई तू मला फेटा दिलाच नाहीस, मग फेटा कसा घालणार? असं म्हणून माझ्याकडे पाहून स्मितहास्य केलं आणि अदृश्य झाले. आपण मागील वर्षी फेटा दिला नाही. मी सकाळीच ही गोष्ट मिस्टरांच्या कानावर घातली. त्यांना म्हटलं, पहिले महाराजांसाठी फेट्याची ऑर्डर द्या बरं. ती गोष्ट मिस्टरांनी एकदम मान्य केली आणि मिस्टर बोलले, मीनाक्षी एक गोष्ट लक्षात घे, पालखी कुठून कुठे जाते, पालखी पायी जाते की वाहनातून अथवा सजवलेल्या ढकलगाडीतून जाते, पालखीत महाराज कोणत्या रूपात बसले आहेत, म्हणजे फोटो, मुखवटा वगैरे, सोबत किती संख्येत भाविक आहेत, चालणारे कोणत्या क्रमाने चालत आहेत इत्यादी. या सगळ्या गोष्टींना फारसं महत्त्व नाही. ती पालखी महाराजांची आहे आणि भाविकांची श्रद्धा दृढ आहे तर तिथे महाराजांचं अस्तित्व राहणारच. महाराज सर्वव्यापी आहेत. पुढे मिस्टरांनी मला विचारलं, मागे मला अपघात झाला तेव्हाची गोष्ट आठवते ना? त्यांच्या या प्रश्नाने मला मागे अकोलखेड येथे आम्ही गेलो होतो तेव्हाची ती घटना आठवली. अर्थात ती घटना मी विसरलेली नाहीच, फक्त नव्याने आठवण झाली इतकेच. दोन हजार सातच्या सुमारास मिस्टरांना अपघात होऊन त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. पायाला प्लास्टर लावून घरी सक्तीची विश्रांती. महिनाभर मिस्टर घरीच होते. पाय जेमतेम बरा झाला होता. बरेच दिवसात कुठे बाहेर पडलो नव्हतो. मिस्टर म्हणाले, चला आपण अकोलखेडला महाराजांच्या दर्शनाला जाऊ. अकोलखेड आकोटपासून साधारण बारा किलोमीटर अंतरावरचं महाराजांचं एक सुंदर स्थान. तिथे पाणी आहे, झाडी आहे, रस्त्याला चढ उतार आहे, तिथे विहीर आहे, महाराजांची सुंदर मूर्ती आहे. एकंदरीत मनाला प्रसन्नता देणारं वातावरण आहे.
आता तिथे अमृतवन नावाने एक छान जागा तयार झाली आहे. आता रस्ता पण छान आहे. पण तेव्हा तेव्हा रस्ता असा नव्हता. चढावावर मुरमाचे गोल गोटे पडलेले. तेव्हा तिथे गर्दी आजच्यासारखी नव्हती. आज तिथे दर गुरुवारी एक क्विंटल साबुदाण्याची उसळ प्रसाद वाटण्यात येते. तर त्या दिवशी आम्ही दोघं आणि आमची मुलं मिस्टरांच्या मोटरसायकलने दर्शनाला गेलो. चढावावर गाडी सहज समोर जाईना. गोटा गोल असल्यामुळे त्यावरून चाक स्लीप होत होतं. त्यांच्या पायावर ताण पडू लागला. आम्ही तिघं खाली उतरलो. मध्येच जागच्या जागीच चाक फिरायचे, नाहीतर लगेच गाडी घसरायची. मदतीला कुणी नाही. दुपारची वेळ, एकदम शुकशुकाट, फजितीची वेळ. काय होईल असा मनात प्रश्न आणि अचानक एक सहा फूट उंचीचा माणूस, अंगात खांद्यावर फाटलेलं फुल बनियान, मळकट पैजामा अशा वेशात तिथे उपस्थित झाला. काही बोलला नाही. त्याने गाडी मागून ढकलणं सुरू केलं. पूर्ण चढाव संपून चांगल्या जागेवर येऊन गाडी थांबली. मागोमाग आम्ही होतोच. मिस्टरांना म्हटलं, अहो त्यांना thanks म्हणा. मिस्टर म्हणाले, हो, thanks देऊन काही पैसे पण विचारतो. मिस्टरांनी इकडे गाडी स्टँडवर लावली. आम्ही वळून पाहतो तर तिथे कोणीच नाही. आम्ही चौघांनी आजूबाजूला शोध घेतला, पण कुणीच दिसलं नाही. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. ऐसी आमची गत झाली. जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला, एवढंच आम्ही करू शकतो. मग काय, महाराजांच्या मूर्तीसमोर उभं राहून त्यांचं स्मरण तेवढं केलं. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ मीनाक्षी रमेश आडे आकोट यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा.
तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.